आपण महाराष्ट्राला आरोग्य सेवेचं केंद्र मानतो आणि ते आहेही. पण एक विचार करा, जी औषधं आपण लोकांना बरे करण्यासाठी देतो, तीच औषधं जर त्यांच्या जीवावर उठली तर? हा प्रश्न खूप मोठा आहे आणि याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि हो, हा प्रश्न कदाचित साधा वाटेल, पण याचं उत्तर, या एका उत्तरावर आपल्या राज्यातल्या लाखो लोकांचं आरोग्य आणि त्यांचं आयुष्य अवलंबून आहे. तर चला, या समस्येच्या जरा मुळाशी जाऊया. बघा, हे संकट फक्त काही औषधांपुरतं मर्यादित नाहीये, नाही. हे संकट आहे आपल्या संपूर्ण आरोग्य व्यवस्थेच्या विश्वासार्हतेवर, कारण इथे प्रश्न उपलब्धतेचा नाही, तर उपलब्ध औषधांच्या सुरक्षिततेचा आहे. आतापर्यंत बघा, आपला सगळा भर कशावर होता? तर औषधं उपलब्ध असली पाहिजेत, बरोबर? पण आता वेळ आली आहे ह्याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची. खरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे, जे औषध रुग्णापर्यंत पोचतंय ते खरंच खरंच सुरक्षित आहे का? आणि एक प्रशासकीय अधिकारी म्हणून ही जबाबदारी थेट आपल्यावर येते. आपल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक, अगदी प्रत्येक नागरिकाच्या आरोग्याची अंतिम जबाबदारी ही आपली आहे. आपण आज जे पाऊल उचलू, जो निर्णय घेऊ, त्याचा थेट परिणाम त्यांच्या आयुष्यावर होणार आहे. मग ही समस्या किती गंभीर आहे? चला, तिची तीव्रता जरा समजून घेऊया. बनावट औषधांचं खरं वास्तव काय आहे, हे आपण जागतिक आकडेवारी आणि हो, आपल्या महाराष्ट्रातल्या उदाहरणांवरून पाहू. जागतिक आरोग्य संघटना सांगते की विकसनशील देशांमध्ये विकल्या जाणाऱ्या 10 औषधांपैकी एक औषध बनावट किंवा निकृष्ट दर्जाचं असतं. आता हा फक्त एक आकडा नाहीये, ही एक धोक्याची सूचना आहे. याचा अर्थ काय होतो? आपल्या रुग्णालयात किंवा दुकानात येणारी कोणतीही 10वी व्यक्ती चुकीच्या औषधाची बळी ठरू शकते. विचार करा, किती गंभीर आहे हे. आता इथे ना दोन गोष्टी समजून घेणं महत्त्वाचं आहे. एक म्हणजे निकृष्ट औषधं म्हणजे काय, तर त्यांची गुणवत्ता कमी असते, घटकांचं प्रमाण चुकलेलं असतं. पण दुसरी गोष्ट आहे बनावट औषधं, आणि ही तर शुद्ध फसवणूक आहे. इथे जाणीवपूर्वक रुग्णाच्या जीवाशी खेळण्यासाठी खोटं लेबल लावलेलं असतं. म्हणजे बघा, अस्सल औषधात काय असतं? योग्य घटक, योग्य प्रमाण, जेणेकरून उपचार सुरक्षित होतो. या उलट बनावट औषधाचे लेबल अगदी खरं वाटेल, पण आतमध्ये काय असतं? एकतर चुकीचे घटक किंवा हानिकारक घटक किंवा काहीच नाही, शून्य. आणि यामुळे रुग्णाचा जीव धोक्यात येतो. आणि याचे परिणाम ते तर खूपच भयानक आहेत. उपचार तर अयशस्वी होतोच, पण आजार अजून वाढतो. शरीरामध्ये औषधांना दाद न देण्याची क्षमता म्हणजे अँटीबायोटिक रेझिस्टन्स तयार होते. आणि सगळ्यात वाईट, आपण जे जीव वाचवू शकलो असतो ते अशा टाळता येण्यासारख्या कारणांमुळे आपण गमावून बसतो. आणि असं समजू नका की ही समस्या कुठेतरी दूरची आहे. नाही, ही समस्या आपल्या दारात येऊन ठेपली आहे. हे बघा, नागपूरच्या शासकीय रुग्णालयात बनावट अँटीबायोटिक सापडल्याची बातमी. हे आहे आपल्या महाराष्ट्रातलं वास्तव. आणि एवढंच नाही, आपल्या राज्यात बनावट औषधांची मोठी रॅकेट्स उघडकीस आली आहेत. म्हणजे ही काही एक दोन सुट्ट्या घटनांची गोष्ट नाहीये, तर हा एक संघटित गुन्हा आहे जो थेट आपल्या सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण करतोय. पण ठीक आहे, जिथे समस्या असते तिथे उपायही असतो. आता आपण या गंभीर प्रश्नावरच्या एका ठोस उपायाबद्दल बोलूया.
एक असा उपाय जो तंत्रज्ञानाच्या मदतीने आपल्याला जागेवरच लगेचच्या लगेच निकाल देतो. आधी काय व्हायचं, औषध तपासायचं असेल तर प्रयोगशाळेची वाट बघावी लागायची. त्यात वेळ जायचा, खर्चही व्हायचा. पण आता तसं नाही. आता तंत्रज्ञानामुळे थेट औषध खरेदीच्या किंवा वितरणाच्या ठिकाणीच काही क्षणांमध्ये पडताळणी करणं शक्य झालं आहे. आणि ही पद्धत अगदी सोपी आणि तितकीच प्रभावी आहे. बघा, औषध पुरवठा साखळीतला कोणताही अधिकृत कर्मचारी हे उपकरण वापरून जागेवरच औषध स्कॅन करू शकतो आणि काही सेकंदातच योग्य की अयोग्य हा स्पष्ट निकाल समोर येतो. याचा फायदा काय? तर बनावट औषध बाजारात पोहोचायच्या आधीच आपण त्याला रोखू शकतो आणि लगेच कारवाई करू शकतो. निकाल तर इतका स्पष्ट आहे की त्यात गोंधळायला काही जागाच नाहीये. हिरवा रंग दिसला म्हणजे औषध सुरक्षित आहे आणि लाल रंग दिसला म्हणजे औषध बनावट आहे आणि ते तात्काळ जप्त करायला हवं. अगदी सोपं. यामुळे निर्णय घेणं आणि कारवाई करणं खूपच सुलभ होतं. या प्रणालीची वैशिष्ट्ये काय आहेत? एकतर ती खूप वेगवान आहे, परवडणारी आहे आणि वापरायला एकदम सोपी. त्यामुळे अगदी ग्रामीण भागातल्या आरोग्य केंद्रात सुद्धा ती सहज वापरता येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिचे निकाल 100% विश्वासार्ह आहेत. याचमुळे तर ही प्रणाली राज्यभरात राबवण्यासाठी एक आदर्श उपाय ठरते. तर मग ही प्रणाली आपण संपूर्ण राज्यात कशी लागू करू शकतो, जेणेकरून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक नागरिकाला फक्त आणि फक्त सुरक्षित औषधच मिळेल, हे आता पाहूया. याचा वापर कुठे कुठे करता येईल? तर जिल्हा रुग्णालयात, प्राथमिक आरोग्य केंद्रात, जिथे औषधं खरेदी होतात त्या विभागात, औषधांच्या गोदामांमध्ये, म्हणजे पुरवठा साखळीच्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यावर. यामुळे बनावट औषधांना आपण सुरुवातीला आळा घालू शकतो. आणि ह्या उपायामुळे काय होईल, याचा सकारात्मक परिणाम काय असेल आणि आपल्या भविष्याची दिशा काय असेल, हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. याचे परिणाम खूप मोठे आणि दूरगामी आहेत. पहिलं म्हणजे बनावट औषधांची जी साखळी आहे तीच तुटून जाईल. दुसरं, रुग्णांना मिळणारा प्रत्येक उपचार हा सुरक्षित असेल. आणि तिसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, लोकांचा आपल्या आरोग्य व्यवस्थेवरचा जो विश्वास आहे तो पुन्हा एकदा घट्ट होईल. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आपल्या राज्याचं उद्याचं आरोग्य कसं असेल हे आपण आज काय निर्णय घेतो यावरच ठरणार आहे. चला तर मग, महाराष्ट्राला औषध सुरक्षेमध्ये एक आदर्श राज्य बनवण्यासाठी आपण सगळे मिळून काम करूया. या तंत्रज्ञानाबद्दल आपल्याला अधिक माहिती हवी असेल किंवा याची अंमलबजावणी कशी करता येईल यावर चर्चा करायची असेल तर दिलेल्या माहितीनुसार संपर्क साधा. धन्यवाद. या प्र या प्र.